जय श्री स्वामी समर्थ. या आठवड्यात मेष राशीच्या व्यक्तींसाठी एकूणच जीवनात समतोल आणि सामंजस्य राहण्याची शक्यता आहे. ग्रहांची, विशेषतः शनी आणि गुरुची चाल या आठवड्यात तुमच्या जीवनातील विविध क्षेत्रांवर प्रभाव टाकणार आहे. एकीकडे शनीचा 11व्या भावात असलेला स्थान आरोग्य आणि कौटुंबिक सन्मान वाढवण्याचा संकेत देतो, तर दुसरीकडे गुरुचा तिसऱ्या भावात असलेला स्थान आर्थिक बाबतीत थोडीशी आव्हाने निर्माण करण्याची शक्यता दर्शवतो. ग्रहांची अनुकूल स्थिती यामुळे आरोग्य उत्तम राहील, शिक्षणात यशाचे संकेत मिळतील, मात्र आर्थिक बाबतीत थोडी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. आरोग्य व शारीरिक स्थिती. शनी सध्या तुमच्या चंद्र राशीपासून 11व्या भावात स्थित आहे, जो मुलं, लाभ, मित्रमंडळी आणि दीर्घकालीन उद्दिष्टांशी संबंधित भाव आहे. शनीचा या स्थानी असणे आरोग्यासाठी अत्यंत शुभदायक आहे. या आठवड्यात तुम्ही स्वतःला शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त, ऊर्जावान आणि उत्साही अनुभवाल. ही आरोग्याची स्थिरता केवळ तुम्हाला नव्हे तर तुमच्या परिवारालाही फायदेशीर ठरेल, कारण तुम्ही त्यांच्या देखभालीसाठी समर्थ असाल. या आठवड्यात तुम्ही योग, ध्यानधारणा किंवा सकाळी चालण्यासारख्या शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त असलेल्या क्रियाकलापांमध्ये सहभागी होऊ शकता. त्यामुळे तुमच्या विचारसरणीत स्पष्टता येईल व निर्णयक्षमता वाढेल. ज्या लोकांना पूर्वीपासून सांधेदुखी किंवा पाठदुखी यांसारखे त्रास होते, त्यांना या आठवड्यात थोडा दिलासा मिळू शकतो. तरीही आठवड्याच्या शेवटच्या टप्प्यात कामाचे ओझे किंवा कौटुंबिक जबाबदाऱ्या यामुळे मानसिक थकवा जाणवू शकतो. त्यामुळे भरपूर झोप व पुरेसे पाणी पिण्याकडे लक्ष देणे आवश्यक असेल. दिनचर्येत संतुलन राखणे हेच या चांगल्या आरोग्यास दीर्घकाळ टिकवून ठेवण्याचे गुरुकिल्ली ठरेल. आर्थिक स्थिती व कुटुंबियांची भूमिका. या आठवड्यात गुरु तुमचा चंद्र राशीपासून तिसऱ्या भावात स्थित आहेत, जो भाऊ बहिणी, परिश्रम, लहान प्रवास, संवाद आणि प्रयत्न यांचा भाव आहे. सामान्यतः ही स्थिती प्रयत्नांना यश मिळण्याचा संकेत देते, पण या आठवड्यात गुरुच्या प्रभावामुळे काही विशेष घटना घडण्याची शक्यता आहे. कदाचित अचानकपणे कोणीतरी पाहुणा अनपेक्षितपणे तुमच्या घरी येईल, ज्यामुळे पाहुणचाराच्या निमित्ताने तुमच्यावर खर्च वाढू शकतो. तुमच्या आदरातिथ्याच्या स्वभावामुळे तुम्ही तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च करण्याची शक्यता आहे. ही परिस्थिती तुम्हाला सामाजिक सन्मान देऊ शकते, पण आर्थिक बाजू थोडीशी डगमगेल. याशिवाय भाऊ बहिणींच्या आरोग्यात काही अडचणी किंवा त्यांच्या जीवनातील एखादी विशेष समस्या यामुळेही त्यांना तुमच्या आर्थिक मदतीची गरज भासू शकते. कारण तिसरा भाव हा भाऊ बहिणींशी संबंधित असतो आणि गुरु येथे असताना तुमच्यावर काही कर्तव्यांची अधिक जबाबदारी येऊ शकते. आठवड्याच्या मध्यभागी एखादा जुना थकीत बिल किंवा बँकेशी संबंधित एखादी गोष्ट उघड होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे रोख प्रवाहावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या आठवड्यात अनावश्यक खर्च टाळणे व कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपासून दूर राहणेच शहाणपणाचे ठरेल. कौटुंबिक जीवन व सामाजिक प्रतिष्ठा.
कौटुंबिक जीवनात या आठवड्यात तुमची भूमिका विशेष महत्त्वाची राहील. शनीची स्थिती तुम्हाला समतोल आणि दूरदृष्टी प्रदान करत आहे, ज्यामुळे तुम्ही घरातील गरजा आणि जबाबदाऱ्या अधिक खोलवर समजून घेऊ शकाल. जरी तुम्ही व्यस्त असलात तरीही घरातील ज्येष्ठ मंडळी तुमच्या समर्पणाचे कौतुक करतील. तुमची भूमिका केवळ आर्थिक मदतीपुरती मर्यादित राहणार नाही, तर तुम्ही भावनिक आधार व सल्लागार यांची भूमिका सुद्धा पार पाडाल. संतान किंवा लहान भाऊ बहीण तुमच्याकडून मार्गदर्शनाची अपेक्षा ठेवू शकतात. तथापि यामध्ये जबाबदाऱ्यांचे ओझे कदाचित जास्त वाटू शकते. या आठवड्यात तुम्ही सामाजिकदृष्ट्या देखील सक्रिय राहू शकता. कोणत्या तरी धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक सोहळा किंवा कौटुंबिक मेळाव्यात तुमचा सहभाग असू शकतो. अशा कार्यक्रमांमुळे तुमचा आत्मसन्मान वाढेल व समाजातील तुमची प्रतिमा अधिक सकारात्मक बनेल. मात्र हे सर्व करताना स्वतःमध्ये संतुलन राखणे आवश्यक आहे, जेणेकरून कोणत्याही परिस्थितीत थकवा जाणवू नये. मानसिक स्थिती व कामाचा ताळमेळ. या आठवड्यात तुमच्यावर एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. घर, काम, नातेसंबंध, आरोग्य आणि स्वतःच्या आकांक्षा हे सर्व एकत्र मिळून तुमच्यावर मानसिक ताण निर्माण करू शकते. विशेषतः जेव्हा एखादे काम पूर्ण होण्यास उशीर होईल तेव्हा स्वतःविषयी थोडी निराशा येऊ शकते. या आठवड्यात सर्व काही पूर्ण करायचे याऐवजी प्राधान्यक्रम निश्चित करायचा या तत्वावर काम करा. दिवसाच्या सुरुवातीलाच कामांची यादी तयार करा आणि ठरवा की कोणते काम आजच पूर्ण करणे आवश्यक आहे आणि कोणते काम पुढील दिवसांसाठी ठेवता येईल. मनोबल वाढवण्यासाठी ध्यान, आत्मपरीक्षण व स्वतःसाठी काही वेळ काढणे अत्यंत उपयुक्त ठरेल. आवडते संगीत ऐकणे, प्रेरणादायी पुस्तक वाचणे किंवा एखाद्या प्रिय व्यक्तीशी मनमोकळेपणाने बोलणे यामुळे मानसिक संतुलन राखता येईल. शिक्षण व विद्यार्थ्यांसाठी विशेष. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा किंवा महत्त्वाच्या अभ्यासक्रमासाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी हा आठवडा लाभदायक ठरू शकतो. शनीची स्थिती मनाला स्थिर व संयमित ठेवण्यास मदत करेल, तर गुरुची कृपा तुमच्या प्रयत्नांना फलदायी बनवेल. विद्यार्थ्यांना या आठवड्यात चांगली एकाग्रता मिळेल आणि पूर्वी कठीण वाटणारे विषय आता स्पष्ट होऊ लागतील. जर तुम्ही एखाद्या परीक्षेसाठी अर्ज केला असेल तर या आठवड्यात त्याचा निकाल लागू शकतो आणि तो सकारात्मक असल्याची शक्यता आहे. प्रोजेक्ट सादरीकरण, गट अभ्यास किंवा कार्यशाळेत सहभागी होणे तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. अभ्यासासोबत संतुलित आहार आणि पुरेशी झोप यावर लक्ष दिल्यास तुमची कामगिरी आणखी चांगली होईल. उपाय व शिफारसी. या आठवड्यात गुरुच्या प्रभावाला संतुलित करण्यासाठी व जीवनात स्थैर्य मिळवण्यासाठी एक सोपा पण प्रभावी उपाय करता येईल. गुरुवारी गोडधोड पदार्थांचे दान करा किंवा गरजूंना शिक्षण सामग्री दान करा. रोज सकाळी ओम ग्राम ग्रीम ग्राउंसह गुरवे नमहा या मंत्राचा जप 108 वेळा करा. एकूणच हा आठवडा मेष राशीसाठी ऊर्जेने भरलेला, समाजात सन्मान मिळवून देणारा आणि विद्यार्थ्यांसाठी फलदायी ठरणार आहे. फक्त एवढे लक्षात ठेवा, जास्त जबाबदाऱ्या आल्या तरी घाबरू नका, खर्चावर नियंत्रण ठेवा आणि स्वतःच्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका.
तुमची मेहनत, संयम आणि सेवावृत्तीच या आठवड्याला तुमच्यासाठी शुभ व मंगलकारी बनवेल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.